नमस्कार मित्रांनो, मी Shrikant, तुम्ही पाहता Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण देणार आहोत. मित्रांनो, आपला Shrikant TOS YouTube चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण आप अशीच आम्ही नवनवीन माहिती आपल्यापर्यंत देत असतो. तर मित्रांनो, आज आलो आपण आपल्या शेतामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी. तर संपूर्ण डिटेलमध्ये याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या मोबाईलमधील आपल्याला ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर स्वाईप अप करायचं आहे. स्वाईप साईडला साईड स्वाईप केल्यानंतर इथे पाहू शकता की महसूल विभाग निवडायचा आहे. आता माझा मी महसूल विभाग निवडलेला आहे आणि र rabbi हंगामाकरिता एक डिसेंबरपासून पंधरा जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी करण्याचा कालावधी आहे आणि संपूर्ण वर्षाचा पूर्ण वर्षभरासाठी असतोच. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर यावरती टाकायचा आहे. त्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे काही खातेदार आहेत, म्हणजे नसेल तर तुम्ही नवीन ॲड करू शकता, नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करून. त्यानंतर मी माझ्या याच्यात ऑलरेडी खातेदार आहेत, त्यामुळे मी खातेदार सिलेक्ट करून पासवर्ड टाकून पुढे जा या बटनावरती क्लिक करून या ऑप्शन पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. त्यानंतर आपला जो काही खाते क्रमांक आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे जर एकापेक्षा अधिक गट नंबर असेल तर इथं गट नंबर जास्त दिसतील, तर या गट नंबरला मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर हंगाम जो आहे तो तुमचा कुठला हंगाम आहे, सध्या rabbi हंगाम आहे, तर rabbi यावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा पिकाचा वर्ग कोणता आहे तुमचा, निर्बळ पीक, एक पीक असेल तर निर्बळ पीक या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. निर्बळ पिकाचा प्रकार पीक की फळबाग, फळबाग असेल तर फळबाग करा, पीक असेल तर पीक करा. त्यानंतर आपल्याला झाड निवडायचं आहे, तर तुम्ही पाहू शकता इथे आता सध्या हरभराचं करायचं आहे तर हरभरा हा पीक निवडत आहे. आपलं क्षेत्र पूर्ण निवडायचं आहे तर क्षेत्र पूर्ण निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून क्षेत्र ॲटोमॅटिकली फिल होईल. सिंचनाचा कुठला प्रकार आहे तो निवडून घ्यायचा आहे, बोर विहीर काय जे काय असेल ते तुमचा. त्यानंतर तुमचं सिंचनाची पद्धत काय राहील, ठिबक आहे का तुषार आहे की प्रवाही सिंचन आहे, हे टाकून तुम्हाला तुमची पिकाची जे लागवड दिनांक आहे तो टाकून घ्यायचा आहे. पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो, आपल्या गटामध्ये गेल्याशिवाय आता ई पीक पाहणी होणार नाही, कारण इथे पाहू शकता अद्ययावत करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जो काही सर्वे नंबर आहे त्याच्या आतमध्ये जाऊन आपल्याला अद्ययावत करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर छायाचित्र एकमध्ये एक छायाचित्र घ्यायचं आहे.
दुसरं एक छायाचित्र घ्यायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक करून पाहू शकता इथे तुमचं जे काही अंतर आहे ते वगैरे बरोबर आलेलं आहे. राईट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पूर्ण डिटेल पाहायचे आहे की आपलं जे पीक आहे ते जो काही पीक निवडलं तेच पीक झाले की नाही एकदा पुन्हा एकदा चेक करून वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याची मी घोषणा करीत आहे आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे. अशा प्रकारचा मेसेज आल्यानंतर पिकाची माहिती पहा यामध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्ये काही जर चूक वाटत असेल तर दुरुस्ती करू शकता आणि नष्टही करू शकता, म्हणजे तुम्ही बाहेर याच्यातून डिलीटसुद्धा करू शकता. तर मित्रांनो अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून.